ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाची कृतज्ञता. ओव्या आहेत 63 ते 68. विश्वरूप दाखवा असं अर्जुनाला श्रीकृष्णांना सांगायचं आहे. त्यासाठी ज्ञानदेवांचा अर्जुन पार्श्वभूमी तयार करत आहे. प्रथम अर्जुनाने आपली गीतोपदेश ऐकण्यापूर्वीची अवस्था कशी होती त्याचे वर्णन केले. आता तो श्रीकृष्णांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत आहे.
ऐसे अपार तुझे केले, एकी वाचा काय मी बोले, परी पाचही पालव मोकलिले मज प्रती.
याप्रमाणे तुझी अनंत उपकाराची कृत्य आहेत, त्यांचे मी एका वाचेने काय वर्णन करू? परंतु एवढे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही आपले पंचप्राण मला अर्पण केले आहेत.
जे काही न वचेची वाया, भले यश फावले देवराया, जे साध्यंत माया निरसली माझी.
देवा, ते आपले करणे काही एक व्यर्थ गेले नाही. हे आपल्याला चांगले यश प्राप्त झालेले आहे, कारण की माझे अज्ञान समूळ नाहीसे केले.
आजी आनंद सरोवरीची कमळे, तैसे हे तुझे डोळे, आपुलिया प्रसादाची राऊळे जया लागी करीती.
महाराज, आनंदरूप सरोवरातील कमळासारखे हे तुमचे डोळे आपल्या कृपाप्रसादाची घरे ज्याला करतील.
हा हो तयाही आणि मोहाची भेटी, हे कायासी पाबळी गोठी, केवती मृगजळाची वृष्टी वडवा नळेसी.
अहो महाराज, त्याला देखील पण भ्रांतीने ग्रासावे. ही दुबळी गोष्ट काय बोलावी? वडवानळ म्हणजे समुद्रात जळत असलेला अग्नी समुद्राच्या पाण्याने विझला जात नाही, त्यावर मृगजळाच्या वृष्टीचा परिणाम काय होणार आहे?
आणि मी तव दातारा, ये कृपेची या रिघोनी गाभारा, घेता आहे चारा ब्रह्मरसाचा.
आणि तशात अहो श्रीकृष्णा, मी तर आपल्या कृपेच्या गाभाऱ्यात शिरून ब्रह्मरसाचे भोजन करीत आहे.
तेने माझा जी मोह जाये, एथ विस्मो काही आहे, तरी उद्धरलो की तुझे पाये शिवतले आहाती.
महाराज, त्या योगाने माझी भ्रांती नष्ट होईल यात काय आश्चर्य आहे? पण माझी भ्रांती गेली इतकेच नव्हे तर माझा उद्धार झाला हे तुमच्या पायांची शपथ घेऊन सांगतो. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने प्रथम गीतोपदेश करण्यापूर्वी आपली अवस्था कशी होती त्याचे वर्णन केले. त्याची बुद्धिरूपी पृथ्वी जणू अज्ञानाच्या खोल सागरात बुडत होती. त्या त्याच्या बुद्धीला त्यातून बाहेर काढण्यासाठी जणू भगवंतांना वराह अवतारच घ्यायला लागला होता. असं रूपकात्मक वर्णन ज्ञानदेवाने मागच्या ओवीत केलं. जणू काही भगवंतांनीच अर्जुनाला आपले पंचप्राण अर्पण केले होते. इतके श्रीकृष्ण अर्जुनाच्या स्वाधीन झालेले आहेत.
त्यामुळे श्रीकृष्णांच्या त्या कृत्याचे वर्णन आपण एका वाचेने करू शकत नाही असं अर्जुन सांगत आहे. एकी वाचा मी काय बोले यातून ज्ञानदेवांचा संकेत शेषाकडे आहे. भगवान शेषाच्या शय्येवर पहुडतात. असा हा सहस्रमुख असलेला शेष हजार वाणी असून सुद्धा त्यांचे वर्णन करू शकत नाही. मग अर्जुन आपल्या एका वाचेने त्याचे वर्णन कसे काय करू शकेल? आता ज्ञानदेवांचा अर्जुन सांगत आहे की श्रीकृष्णांनी आपल्याला जो उपदेश केला तो अजिबात व्यर्थ केला नाही. त्यामुळे भगवंतांच्या प्रयत्नांना यश प्राप्त झाले आहे. पुढे त्यांनी श्रीकृष्णांचे वर्णन केलेले आहे. श्रीकृष्णांचे डोळे म्हणजे आनंदरूप सरोवरातील कमळे आहेत. त्या नेत्रांनी अर्जुनासाठी कृपा प्रसादाचं घरच तयार केलेलं आहे. असं म्हणून ज्ञानदेवाने श्रीकृष्णांच्या नेत्रातून किती कृपा पाझरत होती त्याचं वर्णन केलेलं आहे. अशी कृपा आपल्यावर असताना भ्रांती राहीलच कशी? कारण अर्जुन आता त्या नेत्रातील कृपा प्रसादाच्या घरात राहत होता. डोळ्यावर असलेल्या पापण्यामुळं डोळ्याचे केर कचरा वगैरेपासून रक्षण होते. या नेत्ररूपी घरामध्ये पापण्यांच्या कवाडाने भगवंतांनी अर्जुनाचे रक्षण केलेलं आहे. घर जसे मनुष्याचे ऊन आणि पावसापासून रक्षण करतं तसे भगवंतांनी अर्जुनाचे भ्रांती व अज्ञानापासून रक्षण केलेलं आहे. ज्ञानदेव ही गोष्ट वडवानलाच्या दृष्टांताने स्पष्ट करतात. वडवानल म्हणजे समुद्राच्या पोटात खदखदत असणारा अग्नी. वास्तविक हा अग्नी समुद्रात असल्यामुळं त्याच्या पाण्यानं तो विझला पाहिजे, कारण पाण्याचे कामच आहे की अग्नीला विझवणं. पण समुद्रानं त्याला आपल्या पोटात जणू घरच करून दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर त्या समुद्राच्या पाण्याचा काहीही परिणाम होत नाही. मग बाहेरून आणखी कितीही पाऊस पडला तरी त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही व तो आपले समुद्राचे पाणी आटवण्याचं काम करतच राहतो. अर्जुन म्हणजे वडवानल असून श्रीकृष्णांचे नेत्र म्हणजे कृपा समुद्र आहेत. त्यात अर्जुन घर करून राहिलेले आहे. त्यामुळे त्याचे भ्रम व अज्ञान यापासून रक्षण झाले आहे आणि अंतरात झालेला प्रज्वलित ज्ञानदीप शांतपणे तेवू शकत आहे. आता बाहेरून कितीही अज्ञानाची किंवा भ्रमाची वृष्टी झाली तरी त्याच्यावर काहीही परिणाम होणार नाही. ती अंतरातील ज्ञानज्योत तशीच तेवत राहील. ज्ञानदेवाने या वृष्टीवर मृगजळाचं रूपक केलेलं आहे. मृगजळाच्या वृष्टीचा अर्जुनावर काहीही परिणाम होणार नाही. मृगजळ म्हणजे पाणी नसून सुद्धा होणारा पाण्याचा भास. तसाच हा संसार वास्तविक नसून सुद्धा आहे असे अर्जुनाला आधी भासत होतं. पण आता ज्ञानदीप प्रज्वलित झालेला असल्यामुळं त्या अज्ञानाचा निराश झालेला आहे. आता ही मृगजळाची कितीही वृष्टी झाली तरी अंतरीचा ज्ञानदिवा विझणार नाही. पुन्हा सांसारिक मोहाची भेट आता होणार नाही, कारण अर्जुन आता श्रीकृष्णांच्या नेत्रात कृपारूपी प्रसादाच्या घरात अगदी कडेकोट बंदोबस्तात राहते. कृपेच्या गाभाऱ्यात शिरून ब्रह्मरसाचे भोजन करत आहे. आता ब्रह्मरसाचे भोजन होत असता आपला मोह समूळ नाहीसा होणार यात आश्चर्य ते काय?
कारण आपण श्रीकृष्णांचे चरण पकडले असता आपला उद्धार होणार नाही ही गोष्ट शक्यच नाही. अशा शब्दात ज्ञानदेवाने अर्जुनाची कृतज्ञता व्यक्त केली आहे. त्यातील वडवानळाचा दृष्टांत मनोज्ञ आहे. पुढे अर्जुन आपल्याला कोणते ज्ञान भगवंतांनी दिलं ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.